badlapur पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या रेल्वे उड्डाणपुलाला धोका असल्याचा धक्कादायक निष्कर्ष व्हीजेटीआयच्या अहवालातून समोर आलाय. मात्र पालिका प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत असून उड्डाणपुलावर जुन्याच पद्धतीनं पॅचवर्क करून मोठ्या दुर्घटनेला निमंत्रण देत असल्याचा आरोप माजी नगरसेवक आणि भाजपचे जिल्हा महासचिव संभाजी शिंदे यांनी केलाय. badlapur पूर्व पश्चिम भागाला जोडणारा रेल्वे उड्डाणपूल वीस वर्षांपूर्वी उभारण्यात आला. या पुलावर दरवर्षी वारंवार खड्डे पडतात आणि पालिकेकडून त्यावर पॅचवर्क केलं जातं. मात्र ही दुरुस्ती करताना पालिका प्रशासनानं पुलाच्या देखभाल दुरुस्तीचे नियम पायदळी तुडवले असल्याचा आरोप संभाजी शिंदे यांनी केलाय. व्हीजेटीआयच्या टीमनं दोन हजार बावीस मध्ये उड्डाण पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून याबाबतचा अहवाल सादर केला. बदलापूरचा उड्डाणपूल कॉन्क्रीट स्लॅबचा आहे. हे सर्व कॉन्क्रीट स्लॅब एक्सपन्शन जॉईंटनं जोडलेले आहेत. त्यामध्ये थर्मल स्टील प्रकारचं मटेरियल वापरलं जातं. तसंच हे जॉईंट्स मोकळे ठेवावे लागतात. त्यामुळे उड्डाण पुलावरून एखादं अवजड वाहन गेल्यास त्याचा भार उड्डाण पुलाच्या कॉन्क्रीटवर कमी येऊन उड्डाण पुलाचं आयुष्य वाढण्यास मदत होत असते. मात्र बदलापुरातल्या उड्डाण पुलावरील खड्डे भरताना सातत्यानं डांबराचे थर चढवले गेल्यामुळं हे एक्सपन्शन जॉईंट्स बुजले गेले आहेत. उड्डाण पुलावर जवळपास दहा इंच डांबराचा थर तयार झाल्यानं भार वाढत चाललाय. त्यामुळं उड्डाण पुलाचं आयुर्मान दहा वर्षांनी कमी होऊ शकतं असं व्हीजेटीआयच्या अहवालात नमूद करण्यात आलं असल्याची माहिती संभाजी शिंदे यांनी दिली आहे. पालिकेनं अहवालातील बाबी गांभीर्यानं न घेतल्यास भविष्यात इथं एखादी मोठी दुर्घटना घडण्याची भीतीही संभाजी शिंदे यांनी व्यक्त केली आहे.
कुळगाव badlapur नगर परिषदेच्या वतीने दोन हजार चार साला साली या पुलाचं काम पूर्ण झालं. गेली वीस वर्ष या पुलावर दरवर्षी खड्डे पडल्यानंतर असे डांबराचे लेअर दरवर्षी टाकले जातात. त्याच्यामुळे या पुलावर दहा इंचाचा लेअर तयार झालेला आहे. याचे सगळे कन्स्ट्रक्शन जॉईंट बुजले गेलेले आहेत. त्याच्यामुळे या पुलाला धोका निर्माण झालेला आहे आणि तसा अहवाल व्ही जे टी I G संस्था आहे याच्यामार्फत या ठिकाणी नगरपालिकेला सबमिट केला आहे. स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये या पुलाचं पूर्णपणे दहा इंचाचा लेअर काढून पर कायमस्वरूपी त्याच्यावर प्रॉपर लेअर टाकावा असं सजेशन दिलेलं आहे. परंतु तर तरी पण दरवर्षी नगरपालिका याच्यावर सातत्याने डांबराची लेअर टाकते आणि त्याच्यामुळे या पुलाला धोका निर्माण झालेला आहे. हा पूल जर उद्या काय याच्यावर अपघात घडला त्याची संपूर्ण जबाबदारी नगरपालिकेची राहील आणि नगरपालिका या पुलावर अपघात होण्याची वाट पाहत आहे का, हा पूल पडण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न या शहरातील नागरिकांना त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि व्ही जे टी आयच्या या अहवालाला सुद्धा नगरपालिकेने केराची टोपली त्या ठिकाणी दाखवलेली आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.